नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आनंदी असाल आणि छान छान खात असाल. तर आज वार होता बुधवार आणि छान असं सकाळीच बाजारात गेली मी खूप दिवसानंतर मच्छी आणण्यासाठी. पण इतकी काही मच्छी वगैरे व्यवस्थित मिळाली नाही, तर कोळंबी घेऊन आली आणि छान कोळंबीचा रस्सा वगैरे बनवत आहे. सकाळी छान असा आमचा ब्रेड आणि ऑमलेटचा नाश्ता झालेला आहे. आणि मच्छीचा वार असला ना की थोडंसं सकाळी नाश्त्याला आराम असतो, कारण पटकन ऑमलेट वगैरे या गोष्टी बनल्या जातात आणि त्यासोबत ब्रेड किंवा पाव वगैरे खाऊ शकतो. सो तो छान असा नाश्ता झालेला आहे आमचा. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे कोळंबीचा रस्सा बनवायला आणि प्रज्ञेसाठी आणलं होतं चिकन. सो चिकनची ग्रेव्हीसुद्धा बनवत होती. खूप दिवसानंतर चिकन आणि मच्छी दोन्ही आणलं होतं, कारण सध्या बाजारात इतकी फारशी चांगली काही मच्छी मिळत नाही, त्यामुळे मग थोडं बाजारात जाणं अवॉइडच करते. तर आणि काही दिवसांमध्येच आम्ही आता गावीसुद्धा जाणार आहोत, तर त्यासाठीची तयारीसुद्धा मी आजपासून चालू करणार आहे. जसं की कोणते कपडे वगैरे घेऊन जायचे आहेत किंवा औषधं मुलांची, त्याचबरोबर आपल्या काही गोष्टी असतात स्किन केअरच्या वगैरे, या सगळ्या गोष्टींची ना 2-3 दिवस आधीपासून थोडी थोडी तयारी केली तर खूप छान होतं, कारण जेणेकरून आपल्याला जायच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी खूप जास्त घाई होत नाही. तर इथे कोळंबी जी आहे ती वाफेवरती शिजवायला ठेवलेली आहे आणि चिकनसुद्धा शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. पटकन जसं जेवण झालं की जेवून घेणार आहोत आणि त्यानंतर थोडासा रेस्ट करणार आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर थोडासा रेस्ट केला जेवल्यानंतर आणि म्हटलं तर चला थोडंसं चहा ठेवते आणि चहा घेऊन मग माझी जी कामं आहेत पॅकिंगची वगैरे तर ती करायला सुरुवात करते. आणि मला पॅकिंगसोबत आज माझं ड्रेसिंग टेबलचं जे ड्रॉवर आहे तर ते क्लीन करायचं होतं. खूप सारं त्याच्यामध्ये मेस झाला होता आणि मार्च महिन्यात जेव्हा गावी गेली होती त्यानंतर त्याच्याकडे व्यवस्थित असं क्लिनिंग केलंच नव्हतं, लक्षच दिलं नव्हतं. सो इथे सगळ्यात पहिल्यांदा लोलोचे कपडे जे आहेत ते घ्यायला सुरुवात केलेले आहेत. काही नवीन ड्रेसेस घेतलेले आहेत, तर काही जुने जे डेली वेअर असतात यूज करण्याचे तर ते घेतलेले आहेत आणि नवीन काही त्याला जे टी शर्ट्स वगैरे घेतले होते तर त्याचा टॅगसुद्धा काढला नव्हता, कारण यूजच झाला नव्हता. सो लोलोचे कपडे जे आहेत ते थोडे जास्त घेणार आहे, कारण लहान आहे तो, त्यामुळे त्याला थोडे जास्त कपडे लागतात, तर त्याची पॅकिंग आधी करणार आहे. त्यानंतर मला लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत ते सुद्धा घेणार आहे, कारण कुठेही गेल्यानंतर स्किन केअर आपलं इम्पॉर्टंट असतं. सो इथे मी घेतलेलं आहे माझं ड्रेसिंग टेबल क्लीन करायला ना, आणि त्याचबरोबर मला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत जसं की कॉस्मॅटिक किंवा स्किन केअर किंवा हेअर रबर्स वगैरे या सगळ्या गोष्टी गावी ज्या ज्या गोष्टी मला नेण्याची गरज आहे तर त्यासुद्धा मी पॅक करत आहे आणि खूप मिनिमाइज करत आहे, कारण थोडंफार फिरणं झालं तर होईल, बाकी इतर काही गोष्टी आज कार्यक्रम वगैरे किंवा लग्न वगैरे या सगळ्या गोष्टी तर नाही आहेत. सो त्यामुळे जितकं होईल तितकं मिनिमाइज गोष्टी घेण्याचा मी ते प्रयत्न करत आहे.
सो जेव्हासुद्धा आपल्याला गावी जायचं असतं ना, तर आपली एक्साइटमेंट खूप जास्त असते, कारण आपण ना आपल्या मातीशी खूप जास्त कनेक्टेड असतो. अगदी वर्ष वर्ष आपण मुंबईत जरी राहत असलो कुठल्याही सिटीमध्ये, तरी गावी जाण्याचा आनंद जो असतो ना तो वेगळा असतो. तर इथे साडी एक घेणार आहे आणि बाकीचे जे ड्रेसेस वगैरे आहेत तर ते घेणार आहे. तर साडीवर अशा मॅचिंग बँगल्स घेते. कोणताही कार्यक्रम नाही आहे, पण अचानक जर कुठला कार्यक्रम आला तर आपल्याकडे एखादी साडी असावी. तसे तर गावीसुद्धा खूप साऱ्या साड्या आहेत, तरीसुद्धा एक साडी घेतलेली आहे, कारण आता हीट खूप जास्त आहे, गरमी आहे, त्यामुळे कॉटनची अशी एक साडी घेतलेली आहे. आणि त्यासोबत थोडीशी ज्या काही ज्वेलरी वगैरे, इयरिंग्स वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा कॅरी केलेल्या आहेत मी ते. आणि माझं जितकं शक्य होईल तितकं कमीत कमी सामान घेण्याचा प्रयत्न आहे. मोठी बॅग जी आहे तर तीच पॅक करून मी घेणार आहे, जेणेकरून ना खूप जास्त लगेजसुद्धा होणार नाही. आणि जमल्यास मी शक्यतो पॅकिंगचा व्हिडिओ शेअरसुद्धा करेन. लास्ट टाईम जेव्हा मार्चमध्ये गावी गेलो होतो ना, तेव्हासुद्धा विचार केलेला बाहेर कुठे फिरायला जायला मिळेल की नाही, पण अजिबातच जायला कुठे मिळालं नाही. जसे जसे सगळे कपडे किंवा ज्या काही गोष्टी घेऊन गेलो होतो तर त्या पुन्हा तशाच रिटर्न आणाव्या लागल्या, कारण शॉर्ट पिरियडमध्ये गेलो होतो. सो त्यामुळे यावेळेला ठरवलं की जितक्या गोष्टी कमी नेता येतील ना तितक्या कमी नेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हा ड्रेसिंग टेबल ना खूप जास्त मेस झाला होता, तर थोडेसे बँगल्स वगैरे सुद्धा इकडे तिकडे झाले आहेत. आता जेव्हा गावावर नाही येणार तर थोडंसं डिकल्टर करणार आहे. जुन्या बँगल ज्याचे कलर्स वगैरे गेलेले आहेत किंवा डल झालेले आहेत त्या नक्कीच मी इथून काढणार आहे, कारण खूप जास्त इथे ना मेस झालेला आहे बांगड्यांचं वगैरे, कारण इतक्या काही बांगड्या बँगल्स वगैरे यूज करत नाही मी. सो त्यामुळे म्हटलं चला थोडंसं यातल्या ना गोष्टी कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे मी. I hope तुम्हाला आजचा छोटासा मी vlog माझा जो आहे तो आवडला असेल, आणि जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एक छानशा व्लॉग्स तुमच्यासमोर हजर होते, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.